जय शिवराय मित्रांनो, मी गणेश पाटील. मी आज पुन्हा तुम्हाला एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे, कारण आज आपण चाललोय मालवणला. तर चला, आपण आता मालवणला जायला निघालेलो आहे. तलोजा मजकूरवरून आता निघत आहे आम्ही. आणि आता दुसरी एक गाडी आमची पुढे आहे आणि दुसरे दोघं तिघे जण पेटालीवर उभे आहेत आमचे. आता त्यांना घेऊ आणि थेट डायरेक्ट गणपतीपुळेला निघू.
जाते.
मग कामं चालू आहेत अजून. या रस्त्याची कामं संपायची ना पण.
पर्सन दाबा वाटतं.
चिप्स. तर आपण आता महाडचे पुढं आलेलो आहे आणि आता आम्ही चाय प्यायला थांबलेलो आहे. चाय, आता चाय पिऊ आणि आम्ही लगेच आता परत रनिंग करू. आपली गाडी पुढे आलेली आहे आणि आपली आता एक गाडीची वाट बघत आहे चाय पिण्यासाठी. चाय पिऊन झालं का आपण लगेच निघू. आमची माणसं पण आली आता, झोपायची दिशेने आहेत. आमची माणसं पण झोपायची दिशेने आहेत. चहा पिशील ना? त्याच्या काही कुरकुरे चालले की कुरकुरे खात. आपल्या दोन्ही गाडी आता चाय नाश्ता करून निघालेले आहेत. आता डायरेक्ट आम्ही थांबायला जाऊ गणपतीपुळेला. चला तर आता आम्ही निघत आहे, कारण आता थोडी रनिंग पण करायची आहे आम्हाला. आणि मग तिथं पोहोचल्यावर आता तो तुम्हाला दाखवू.
आहे ना, यायला कुठे गेला तू?
तर मित्रांनो, रात्री आम्ही लेट झाल्यामुळे व्हिडिओ काही करू शकलो नाही आणि आता सकाळी उजाडले आंघोळी वगैरे केलंय आणि आता बघू शकता आमच्या रूममधून तुम्ही व्ह्यू.
आणि या
आणि इकडे पुढे मंदिर आहे, इथून 1 किलो मंदिर आहे. ए चला चला निघो चला. आम्हाला वाटलं इकडे थंडी लागेल, पण इकडे थंडीचं बिलकुल काहीच नाही. रूम मधून आता निघालेलो आहे. रविदा लॉक खोल. चला आपण आता गाडीत सामान ठेवत आहे, बॅगा वगैरे.
आता अजून सामान नसेल आपल्या गाडीन एवढाच यांना. चला, मस्त की आपण चाय पिऊया आता.
जमले की ना जमले?
थोडासा द्यावा ना. खाली 8 वाजलेले आहेत आणि आम्ही आता निघालेलो आहे दर्शनाला, कारण आमच्या रूम पासून काहीतरी 1च किलोमीटर मंदिर आहे आणि तिथं आता गर्दी पण बघू किती आहे ती. आणि व्ह्यू बघू शकता, कारण पूर्ण समुद्रच आहे. झाडे असल्या कारणाने दिसत पण नाही तेवढा. आणि आमचे दादा तुकाराम भाऊ, रमेश दादा सगळे एकदम फ्रेश झालेले आहेत. माझा लोक भरपूर आहेत. चाललोय आम्ही आता दर्शनाला. गाडी पार्क केलेली आहे. दर्शनाला आलेलो आहे आम्ही, पण गर्दी पण भरपूर, म्हणजे खूप प्रचंड गर्दी आहे. आणि जवळजवळ आम्हाला आता अर्धा पाऊण तास तरी झाला दर्शनाला. अजून पुढे लाईन आहे. गणपती बाप्पा मोरया.
जय श्री गणेशाय.
दर्शन घेऊन आता निघालेलो आहे आणि खूप चांगला असं दर्शन झालेलं आहे. खूप सुंदर, म्हणजे वातावरण पण खूप सुंदर आहे. आणि हा मंदिर आपला झालेला आहे, सुंदरपैकी असं दर्शन झालेलं आहे.
डेंजर भाग कुठला आहे डेंजर?
हीच जागा आहे. सुंदरपैकी दर्शन आमचं झालेलं आहे. आणि आता इथून बघतो आम्ही, प्लान करतो मालवणला जायचा का गुहागरला जायचं. एकटा गणपतीपुळेचा बीच सुंदर अशा आणि खूप लोक आहेत.
100 रुपये एकाला. भिजा बिजाला का होत नाही. मोबाईल बिबाईल घेऊन जातो. हा झेंडा बोटीपर्यंत राऊंड आहे. 2010 पासून चालू आहे.
हे रोहन किती आहे?
खूप अशी गर्दी आहे आणि वातावरण पण खूप छान आहे.
हे रोहन, नयन,
ते कुठे आलं दोघं जण?
नयन तो काय?
मित्रांनो, आता आम्ही किती 9:30 वाजल्यात आणि गणपतीपुलेशी आता निघालेलो आहे आम्ही पुढच्या प्रवासाला. आता बघू, आता आम्ही चाललोय पहिले मच्छी बघायला. आज संडे आहे त्याच्यामुळं आज पहिले मच्छी बघायला निघतो. जाऊ बोलतो ना, मार्केट चालू भेटला म्हणजे असा तसा आहे म्हणून बघतो इथं.
Make a U-turn, then turn left.
काय इथून राईट मारून जाऊ आपण.
In 300 meters, make a U-turn.
आता यो लेफ्ट मारला इथून. योगाय ना धक्का आहे.
हे काय समोर ये ना, समुद्र यांच्या रोडला आहे.
आता आपण लावले आहे गाडी नंबरला होडीमध्ये नेण्यासाठी. पुढे आता होडी आलेली आहे, आता आपण टाकू गाडी होडीमध्ये. आता आपल्या गाडी आता होडीमध्ये टाकलेल्या आहे. चला आपण होडीमधून गाडी काढलेली आहे. संध्याकाळला रश्याला घेऊ ना, जास्त भारी आहे. चिकनचा बनवू, ग्रेव्हीवाला बनवू, दोन आयटम बस झाला.
आम्हाला पापलेट सुरमई पाहिजे, तीच नाही भेटत. तुम्ही लोक काय करता, पापलेट सुरमई तिकडे पाठवता मुंबईला, इथं ठेवतात बांगरणा कोलबी.
आता जेवायला थांबवलेलं आहे एकदम घनदाट जंगलात. खायला थांब वा ओय
गाजर काकडी आपली निकार नको काप त्यान काकडी.
ही कोलबी घेतली बनवाला आणि तिकडे मटण चिकन बटाटी टाका.
ही घे काकडी.
चमचा दे ना भाऊ, त्यांना जमत नाही.
त्यान मीठ टेकला मीठ.
तुम्ही फोर ना भाऊ.
इकडे सॅलड चालू आहे,
हे मच्छी कोथिंबीर लागेल.
कोथिंबीर.
मच्छीला कोथिंबीर लागेल ना रे?
हो.
दोन्ही लागेल, याच्यान पण लागेल.
चला तर आमची आता जेवणाची तयारी होत चालू आहे.
ना मसाला लागेल.
थोड्या वेळातच आम्ही आता जेवण करून घेऊ आणि मग कुठे जाऊ? दापोलीला ना? दापोली, पारगाव दापोली. जेवण करून निघालेलो आहे आणि पुन्हा आता दापोली जाण्यासाठी आपल्याला परत आता गाडी आपली होडीमध्ये टाकायची आहे आणि याच होडीमध्ये आपण आता रिटर्न जाऊ गाडी घेऊन. येऊ दे इकडे मारा थोडा आणि लग. हा येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, मारा इकडं. साडो साडो आणि मार इकडं. येऊ दे. या आपल्या गाड्या. आणि आनंद वाटतो नाही का? मजा आली नाही का? खूप मजा आली. आणि आता आपल्याला दापोलीला पण अजून खूप मजा करायची आहे. आता एक 5 मिनिटात आपण बोटीमधून गाडी परत बाहेर काढू आपण. 2 रूम घेतलेले आहेत, सुरमई आणि
आपले
पापलेट.
कोलंबी पण दाखवते ना.
साडा कोलबी पण इथं वरती ठेव. कोलबी पण अशी आहे. सुरमई का?
मच्छी बनवायला घेतलेली आहे. खूप उशीर झाला आणि खूप एन्जॉयमेंट पण केली. आणि आता आपण हरिहरेश्वरला चाललोय ना, आता आता निघू आम्ही हरिहरेश्वरला. सुंदर असा व्ह्यू हरण्याला, म्हणजे कुठला येऊ
आपला यो मुरुड, मुरुड, दुसरा मुरुड, हरण्या मुरुड, हरण्या मुरुड.
दुसरा ना हरनिया.
हरण्या ना दोरा ना ग, तुम्ही दोरा हा चाका आहेत.
तर चला आपण आता हरिहरेश्वरला पोहोचलेलो आहे आणि गर्दी पण तेवढी नाही, सोमवार आहे पण गर्दी तेवढी वाटत नाही आणि वेल पण चांगले आहे. चला आपण आता मंदिराजवळ पोहोचलेलो आहे. हरिहरेश्वर एक असं सुंदर असं भव्य मंदिर आहे.
काय बोलून घे इथंच होता की हरिहरेश्वरला चाललो दर्शन.
हा, हरिहरेश्वरला जा. बघू शकता हरिहरेश्वरचा समंदर, खूप असा समंदर सुंदर असा, तरी भरती कमी आहे, या कमी आहे पण छान वाटतं असं. आली के समोरच मंदिर आहे. दर्शन पण म्हणजे खूप असा सुंदर झाला, कारण गर्दी बिलकुल नव्हती. सोमवार असून सुद्धा गर्दी नव्हती. हे हरेश्वर म्हणजे दक्षिण काशी आणि इथं दसरीचा कार्यक्रम होत आहे आणि असं सुंदर असं इथे बनवलेलं आहे.
तर आता आपला हरिहरेश्वरला कसं दर्शन झाला?
छान दर्शन झाला मस्तपैकी आणि प्रवास बी चांगला झालेला आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे आता कुठे?
तर इथे जायचं आहे आपल्याला, परतीचा प्रवास करायचा आहे, पण आता कुठेतरी जेवण बनवू आणि एक बीच फिरून येऊ कुठेतरी.
परतीचा प्रवास चालू आहे. शिवतर म्हसायला निघालो आता. बीचवर जायचं आहे आणि जेवण करायचं आहे, वरण भात डाल पापड.
लोणचा मिरची.
हा.
आणि पीके, तुमचं म्हणणे काय, कसा प्रवास झाला? दुपारी जेवल्यानंतर आपण आले रिसॉर्टला. इथून आपल्याला जायचं आहे आता बीचवर. पहिले इथं हे आपल्याला रिसॉर्ट, इथं रूम घेतले. काय बोलतो? थांब ना जरा, रिलॅक्स हो ना, त्यांना येऊ दे ना मग. ते घाई करता मग. त्यांना फोन करावर किती टाइम लागेल या. ते पाळण्यानंतर बसला जरा झोका जे. हा हा बघ, लगेच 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 लगेच. हॅलो, कसा बरंच ना? दिवेआगरच्या बीचवर आता चाललोय आपण अंगोलीला आणि आता फुल एन्जॉय करायची आहे. आणि आपली गँग आता अर्धी तिकडे पाठीमागे आहे, तुम्हाला दिसत पण नसेल. काही ऑर्डर के दिले नाश्त्याला? काय ऑर्डर दिले? सकाळी सकाळी उठून आपण आता अंगोली केलेली आहे आणि आता आपण जाऊ बीचवर आणि बीचवर मग बीचवरून सरळ निघू आपण घरी. दुपारपर्यंत तरी आपण घरी पोहोचूच. नाश्ता करायला बसलेलो आहे आणि नाश्त्याला काय आपलं गानवे गानवे गानवा चटणी नाश्ता करतोय आम्ही. कॅप्टन काय? आता आपण रूम सोडून निघालेलो आहे आणि आलोय आता मच्छी मार्केटला आलो. कसल्या सुरमा आहेत बघ, कुठे आहेत ते? मग आमची माणसं इकडे येते, बघू दे.
सुरमई बघ.
या मोठ्या या नाही खतरनाक.
वर्षी निघालेलो आहे आपल्या परतीच्या प्रवासाला, म्हणजेच आपल्या घरी.
जागा जागा.
आता कुठेतरी जेवण बनवू मस्त की झाडाखाली आणि मग थेट निघू आपल्या घरी तलोजे मजकूर.